अवंतिका आणि सौमित्र भाऊजींचं खूप प्रेम आहे. दोन जीवांना प्रेम करणाऱ्या आपण वेगळं करायला नको. आणि हे सगळं गुपचूप आजीही ऐकत असते. तेव्हा ऋषिकेश चिडतो, आपण सयाजीरावला शब्द दिला आहे आणि रणदिवे जेव्हा कोणाला शब्द देतात ते मागे फिरून पाहत नाही. पण पुन्हा पुन्हा जानकी म्हणत असते, मी त्यांना खूप रडताना पाहिलेलं आहे, लहान मुलासारखे ते रडत होते. आयुष्यात मी त्यांना कधीही एवढं खचलेलं पाहिलं नाही. ते दोघंजण खरंच खूप मोठं एकमेकांवर प्रेम करतात, त्यांना वेगळं करून आपण पाप नको करायला. पण ऋषिकेश त्याला नकार देतो, हे लग्न होणार म्हणजे होणारच. आणि तो निघून जातो रूम बाहेर. आणि आजी म्हणते, कसं होत नाही पाहतेच मी, शेरा सव्वा शेर घरात आलीच पाहिजे. इकडे ते बाहेर गेल्यानंतर पुन्हा त्यांच्या मागे जानकी जाते, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते. ऋषिकेश सांगतो, बघ सारंगला मारताना सयाजीने एक मिनिटही मागे पुढे पाहिले नाही आणि लग्न मोडले म्हटल्यानंतर सौमित्राला ते जिवंत सोडणारच नाही, माझा हा विश्वास आहे. आता जान अवंतिका फोन करते सौमित्राला, ती त्याला समजवत असते, आपण दोघं पळून जाऊ आजच रात्री. पण तो नकार देत असतो. तेव्हा ती म्हणते, हे करावंच लागेल. ती म्हणते, मी तुम्हाला एक ॲड्रेस पाठवला आहे, त्या जागेवर आपण भेटू आणि तिथून आपण दोघंजणं पळून जाऊ, म्हणजे सगळा प्रश्नच मिटून जाईल. ठरल्याप्रमाणे दोघंही बॅग घेऊन ठरल्या ठिकाणी येतात आणि तिथून जात असतानाच समोरून गा एक गाडी येऊन थांबते. त्या गाडी त्यांना उडवणार असते, तितक्यात त्यांच्या हातातल्या बॅगाही खाली गळून पडतात, कारण त्या गाडीमध्ये जी व्यक्ती बसलेली आहे ते पाहून तर आता सौमित्राने अवंतिकाचे हातपायच गळून पडलेले असतात. गाडीत बसलेले असतात स्वतः सयाजीराव. सयाजीरावने त्या दोघांना पळून जाताना स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. आता त्यांच्या लक्षात येईल की हे दोघंजण एकमेकांवर प्रेम करतात. आता सयाजी काका काय निर्णय घेत आहेत, तिथे मारून टाकता की पुढे त्यांचं लग्न लावतात, हे पाहणं खूपच रंजक ठरणार. तेव्हा लव्हली स्वरा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.